श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज हा जो एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर तो लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठीचा हा उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. बघा, हा जो उपाय आहे ना तर तो तुम्ही तुमच्या पासून लांब गेलेल्या लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर बघा, आपलं वर्चस्व जे आहे तर त्या समोरच्या व्यक्तीवरती पडावं यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजेच काय, आता काही मुलं असतात किंवा माणसं असतात तर ते नोकरीसाठी खूप प्रयत्न करत असतात, भरपूर इंटरव्ह्यू देतात, पण तरीही त्यांना त्या नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा ते इंटरव्ह्यूमध्ये पास होत नाही. कारण का, आपलं वर्चस्व जे आहे ना तर ते समोरच्या व्यक्तीवरती पडत नाही, आपलं इम्प्रेशन समोरच्या व्यक्तीवरती पडत नाही. तर त्यासाठीच आपलं इम्प्रेशन त्या समोरच्या व्यक्तीवरती पडावं यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुमच्यापासनं काही लोक अशी आहेत ना तर ते दूर गेलेले आहेत, तर त्यांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता ह्या उपायाने काय होणार आहे तर तुमचे जे ग्रह कुठेतरी कमजोर झालेले आहेत ना तर ते ग्रह खूप मजबूत होणार आहे. आपल्या जीवनामध्ये बृहस्पती ग्रह हा खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर शुक्र, बुध, गुरु हे जे ग्रह आहेत आपल्या जीवनातले खूप महत्त्वाचे असतात आणि हेच ग्रह आपल्याला मजबूत करायचे आहेत. हे ग्रह ज्यावेळेस मजबूत होतील तर त्यावेळेस आपोआपच जी लोकं आपल्यापासून दूर गेलेली आहेत तर ती आपल्याकडे आकर्षित होतील आणि जे लोक आपला मानसन्मान करत नाही तर ते सुद्धा आपला मानसन्मान करतील. न बोलणारे लोकसुद्धा आपल्याकडे अट्रॅक्ट होतील. तर आता ह्या उपायासाठी काय काय वस्तू लागणार आहे तर ते आपण बघून घेऊया. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं आपल्याला या उपायासाठी लागणार आहे तर तो म्हणजे थोडासा गूळ, त्याचबरोबर खडी साखर, त्याचबरोबर याच्याबरोबर लागणार आहे वेलची. तर या तीन वस्तू आपल्याला लागणार आहे. गूळ जो असतो ना तर तो आपला बृहस्पती ग्रह जो असतो ना तर तो मजबूत करत असतो. आणि भरपूर आता जे माझे व्हिडिओ नेहमी बघत असतात त्यांना माहिती असेल की बृहस्पती ग्रह हा आपला मजबूत असणं किती महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला या उपायासाठी गुळाचा वापर करायचा आहे. गुळाने आपला बृहस्पती ग्रह हा खूप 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 मजबूत होतो. त्यानंतर खडी साखर, खडी साखर ही शुक्राचं प्रतीक असतं. शुक्र ग्रह आपल्याला काय प्रदान करतो तर सत्ता, संपत्ती, वर्चस्व आपल्याला शुक्रग्रह, लक्झरियस लाईफ आपल्याला शुक्रग्रह प्रदान करतो. त्यामुळे थोडीशी खडी साखर आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर थोडीशी वेलची, वेलची हिरवी वेलची जी असते तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि हिरवी वेलची ही बुध ग्रहाचं कारक असते. तर त्यामुळे ज्यावेळेस आपले हे तीन ग्रह मजबूत असतात ना तर त्यावेळेस कधीच कोणत्याच अडचणी आपल्यापर्यंत येत नाही. त्यामुळेच या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, खडी साखर, गूळ आणि हिरवी वेलची. आता लक्षात ठेवा ह्या वस्तू कशा पद्धतीने घ्यायच्या आहेत. त्या वस्तू तुम्हाला पाच पाचच्या प्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. आता म्हणजे कसं, तर गुळाचे तुम्हाला पाच खडे घ्यायचे आहेत. त्यानंतर खडी साखर जी घेतलेली आहे तर ती पण तुम्हाला पाच खडी साखरेचे तुम्ही दाणे घेऊ शकतात. मोठी जी जाड खडी साखर असते ती घ्यायची आहे आपल्याला, ती बारीक बारीक असतात तर ती चालणार नाही. मोठी जी जाड खडी साखर असते तर ती घ्यायची आहे. त्यानंतर पाच वेलची घ्यायची आहे. पाच पाचच्या प्रमाणामध्ये सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. किंवा मग तुम्ही सहा सहा घेऊ शकतात, सात सात घेऊ शकतात, तीन तीन घेऊ शकता, तुमची इच्छा तुम्हाला किती घ्यायची आहे ते. पण आता हा जो उपाय आहे तो आपल्याला एक्केचाळीस दिवस करायचा आहे, त्यामुळे एक्केचाळीस दिवस पूर्ण अशा प्रमाणामध्ये आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत ना तर सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. पाच गुळाचे खडे, पाच खडी साखरेचे खडे, त्यानंतर पाच तुम्हाला वेलची ह्या मिक्सरमध्ये बारीक करायच्या आहेत. बारीक केल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या पुडी याची तयार झालेली आहे तर ती तुम्हाला एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि कोणत्याही दिवसापासून तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. सुतक पिरियड्स असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारचा देवधर्म नाही आहे. हा जो उपाय आहे तर तो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे, लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठीचा उपाय आहे. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला सकाळी सकाळीच करायचा आहे. पुरुष महिला कोणीही हा उपाय जो आहे तो करू शकतो. तर आता काय करायचं आहे बघा, हा उपाय तुम्ही ज्या दिवशी चालू करणार असाल तर त्या दिवसापासून सलग एक्केचाळीस दिवस उपाय करायचा आहे, सकाळी सकाळी करायचा. तर थोडीशी जी पावडर आपण तयार केलेली आहे तर ती तुमच्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. थोडीशी पावडर उजव्या हातामध्ये धरल्यानंतर तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे. जी काही इच्छा एखादा व्यक्ती तुमच्यापासून लांब गेलेला आहे तर ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे, किंवा एखाद्या नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात आणि मला त्या इंटरव्ह्यूमध्ये पास व्हायचं आहे असं तुम्हाला वाटतंय तर ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही जी पावडर आपण हातामध्ये घेतलेली आहे तर ती तुम्हाला खाऊन टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी सकाळीच करायचा आहे, संध्याकाळी दुपारी चालणार नाही, त्याचे तुम्हाला त्याचे फायदे पाहिजे तसे मग मिळणार नाही. त्यामुळे सकाळी सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. असंच सलग तुम्हाला एक्केचाळीस दिवस करायचा आहे, मध्ये खंड पडून द्यायचा नाही. सुतक पिरियड्स असेल तरीही मध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. मध्ये खंड पडला एखादे दिवस तुम्ही विसरले तर परत नव्याने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करावा लागेल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय असतात तर ते खूप लवकर आपल्यावरती काम करत असतात, फक्त आपली त्यावरती श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, त्यावेळेसच त्या गोष्टींचा फायदा हा आपल्याला होत असतो.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. सलग एक्केचाळीस दिवसामध्ये ती जी पावडर आहे तर ती संपली पाहिजे, मध्ये संपून द्यायची नाही. त्यामुळेच पहिल्यांदाच सांगितलेलं आहे की एक्केचाळीस दिवस पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये साहित्य घ्यायचं आहे. पाच पाचच्या, सात सातच्या, आठ आठच्या, नऊ नऊच्या याच्यामध्ये संख्येमध्ये तुम्ही हे साहित्य घेऊ शकता. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा. जी लोकं आपल्याला त्रास देतात, त्रास देतात म्हणजे काय, काही लोकं आपल्या ब समोर गोड बोलतात आणि आपल्या मागे जाऊन आपल्याबद्दलच खूप वाईट वाईट बोलत असतात. तर ते लोकंसुद्धा आपल्या वाईट विचार करणार नाही. कारण ज्यावेळेस हा आपला गुरुग्रह त्याचबरोबर शुक्रग्रह, बुधग्रह आपले मजबूत होतात ना, तर त्यावेळेस सर्व अडचणी आपल्या जीवनातून नष्ट होत असतात. आणि आपला ओरा जो असतो ना, आपल्या अवतीभोवतीचा जे पॉझिटिव्ह एनर्जी असतात त्या क्लीन होतात, आपला ओरा क्लीन होतो आणि त्यानंतर प्रत्येक कामामध्ये मग आपल्याला यश मिळायला सुरुवात होत असते. तर नक्की तुम्ही हा जो उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. सकाळीच करायचा, परत सांगते, तुम्ही दुपारी करणार संध्याकाळी करणार असं अजिबात नाही. सकाळी सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि जी इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची, रोज इच्छा व्यक्त करायची, रोज ती पावडर तुम्हाला खायची आहे. आणि याने तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बघा एक ऊर्जा निर्माण झाल्यासारखं वाटेल. ऊर्जा म्हणजे काय, जिथे तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येत होता, जिथे तु खूप कंटाळवाणे झाले होते, तिथे तुम्हाला तेच काम करण्याला खूप अशी प्रेरणा तयार होईल आणि त्याच कामामध्ये तुम्हाला यशसुद्धा मिळेल ज्यावेळेस तुम्ही हे उपाय वारंवार वारंवार करायला सुरुवात कराल. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. प्रत्येक कामात, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल आणि जी लोकं लांब गेलेली आहे आपल्यापासून तर तीसुद्धा आपल्याकडे आकर्षित होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.